नमस्कार, कसे आहात सगळे आणि स्वागत आहे पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचंच आपल्या यूट्यूब चॅनल स्वप्नांच्या पल्याडमध्ये. आणि आज आम्ही कोरलईचा निरोप घेऊन उरणला निघालो होतो ज्योताकडे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत उरण ते रेवस असा सागरी मार्गे प्रवास जो फेरीतून केला जातो आणि पायल विलास पाटील हिच्यासोबतची एक छोटीशी भेट आणि त्याचबरोबर बऱ्याच काही गमती जमती आहेत. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर चला पाहूयात उरण ते रेवस आणि पुन्हा रेवस ते उरण असा फेरीचा प्रवास. तर आता आपण आहोत उरणमधील करंजा जेट्टीवर आणि इथून आपण निघालोय रेवसला. उरण ते रेवस, अलिबाग तालुक्यामधील रेवस आणि रेवस ते उरण असा सागरी प्रवास आज आपण पाहणार आहोत. आणि हा प्रवास आपण करणार आहोत या फेरीतून. ही जी समोर दिसते ही फेरी आहे. स्थानिक भाषेमध्ये हिला तर म्हटलं जातं आणि महत्त्वाचं म्हणजे या फेरीमधून आपण आपल्या टू व्हीलरसुद्धा घेऊन जाऊ शकतो. तर आता आपण फेरीमध्ये जातोय आणि वरती डेकवर चाललोय. फेरीला दोन फ्लोअर असतात, खालचा आणि वरचा डेक. तर आपण आता डेकवर आहोत आणि इथून असं छानसं समुद्राचं दृश्यसुद्धा दिसतं आणि खूप साऱ्या मच्छीमारी बोटसुद्धा होत्या. तर आता आपण निघालोय रेवसला. उरण ते रेवस हा सागरी प्रवास फक्त तीन किलोमीटर अंतराचा आहे आणि रेवसपासून अलिबाग अवघ्या पस्तीस किलोमीटर अंतरावर आहे. तर जर आपल्याला बाय रोडने प्रवास करायचा असेल तर हाच प्रवास म्हणजे उरण ते अलिबाग हा प्रवास जवळजवळ पंच्याहत्तर ते सत्याहत्तर किलोमीटर इतका भरतो आणि जर ट्रॅफिक असेल तर अजून वेळ लागू शकतो. तर त्या मा त्या मानाने सागरी प्रवास हा सोयीचा, सुखद आणि स्वस्तसुद्धा आहे. तर कधी जर तुम्ही उरणला आलात तर एक मजा म्हणून सुद्धा उरण ते रेवस असा फेरीने म्हणजेच तरीने प्रवास करून बघा. जर तुम्ही एलिफंटाला गेला असाल तर तिथे सुद्धा असा अनुभव घेता येतो. आणि हे जे समोर दिसत आहेत हे सगळे, हे नाही, हे समोर दिसत आहेत हे हे सगळे सागरी पक्षी आहेत. आणि हे सागरी पक्षी ह्या दिवसामध्ये स्थलांतर करून इथे येतात आणि फेरीमागे हे फिरत होते, कारण प्रवासी त्यांना खूप खायला देतात आणि त्यामुळे ते असे फेरीमागे येतात. तर यांच्यासुद्धा गमती जमती आपण पुढे पाहणारच आहोत. तर आता आपण निघालोय उरणवरून.
तर हा जो समोर दिसतोय हा आहे उरणचा द्रोणागिरी डोंगर आणि याचीसुद्धा एक व्हिडिओ मी आधीच अपलोड केली होती, ज्यामध्ये मच्छीमारीसाठी बोट कशा बनवल्या जातात याचीसुद्धा माहिती आहे. तर ती व्हिडिओ पाहिली नसेल तर पाहून घ्या. आणि ते कस्तुरी होती सोबत, हिलासुद्धा आधीच्या व्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेल. आणि मज्जा चालू होती सगळ्यांची, इकडे आबांची शूटिंग चालू होती. तर उरणला उरणमध्ये जे एन पी टी म सुद्धा आहे आणि इथे इम्पोर्ट एक्सपोर्ट होतं बोटीमार्फत. तर त्यामुळे अशा खूप साऱ्या बोटी इथे येत असतात आणि उरणमधनं मच्छीमारी सु साठी सुद्धा बोटी जातात. तर जमल्यास ते व्हिडिओसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करेन पुन्हा कधीतरी. तर अगदी पंधरा मिनिटातच आपण उरणहून रेवसला सागरी मार्गाने पोचतो आणि हे समोर जे दिसतंय हे सगळं रेवसचा किनारा आहे. ज्याप्रमाणे आपले बस स्टेशन्स असतात, रेल्वे स्टेशन्स असतात, त्याप्रमाणेच अगदी असे धक्केसुद्धा असतात जिथे आपल्या फेरीज लागतात. आणि खाली आणि वर अशा दोन प्रकारे इथे जागा असते. जेव्हा पाणी समुद्राला ओहोटी असते, पाणी खाली जातं तेव्हा खालच्या भागाचा वापर केला जातो आणि डेकवरून उतरण्यासाठी वरच्या भागाचा वापर केला जातो. तर आता आपण उतरले रेवसला. रेवस अलिबाग तालुक्यामध्ये येतो. तर फक्त तीन किलोमीटरचा सागरी प्रवास करून आपण रेवसला पोचलोय आणि ही आहे रेवसची जेट्टी. तर ही जेट्टी आतून कशी असते, खालच्या बाजूने कशी असते ते आता आपण पाहणार आहोत. आणि खालच्या बाजूला लागूनच तर लागते, जेणेकरून टू व्हीलरसुद्धा आतमध्ये सहज नेता येतील. टू व्हीलरसाठी एक्स्ट्रा चार्जेस असतात आणि ही बाकीची जागा प्रवाशांना बसण्यासाठी असते. आणि इथून जी शिडी लावली ही वरती डेकवर जाते. डेकवर सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात प्रवासी बसू शकतात. रेवसला उतरल्यानंतर आम्ही या प्रवासी पक्ष्यांसाठी काही खायला घेतलं होतं थोडंफार. आणि जेव्हा आपल्या हातात खाण्याच्या वस्तू असतात तेव्हा हे पक्षी अगदी थव्याने येतात आणि हातातून आपल्या चोचीने खाण्याच्या वस्तू घेतात आणि खूप भारी वाटतं हे सगळं. जर तुम्ही एलिफंटाला गेला असाल किंवा असा तरीचा प्रवास केला असेल कोणी तर सगळ्यांना अनुभव असेल ह्या गोष्टीचा की हे पक्षी किती छान थव्यानेच मागे येतात आणि आपल्याला कोणतीही इजा पोचवत नाहीत, पण सवय नसते आपल्याला सुद्धा, त्यामुळे जरा भीती वाटते आणि मजासुद्धा.
तर इथे ना एकाला पुन्हा उरणला जायचं होतं, म्हणजे त्यांना त्या फेरीतून पुन्हा ह्या फेरीत यायचं होतं, ह्या तरीमध्ये यायचं होतं. तर समुद्रातच मध्यावरती अशा प्रकारे तरीची अदलाबदल केली, म्हणजे ते त्या फेरीतून ह्या तरीमध्ये आले उरणला जाणाऱ्या. तर अशा प्रकारे सुद्धा होतं, जसं आपण रोडवर लिफ्ट घेतो किंवा अदलाबदल करतो वाहनांची, तशा प्रकारे झाली, गंमत होती. तर अशा प्रवासी पक्ष्यांच्या समुद्राच्या गमती जमती आपण पाहिल्या, तरीच्या गमती जमती पाहिल्या, तरीचा प्रवास अनुभवला. तर आता पुन्हा आपण उरणला पोचलो आहे आणि उरणमध्येच पायल विलास पाटील राहते, जी एक यूट्यूबर आहे, व्लॉगर आहे, डान्सर आहे. तर आता जाणार आहोत आपण तिला भेटायला. तर आता आपण आहोत पायल विलास पाटील हिच्या घरी आणि खूप गोड आहे ती. त्याचबरोबर एक प्रसिद्ध यूट्यूब ब्लॉगरसुद्धा आहे आणि खूप सारे तिचे डान्सिंग अल्बमसुद्धा प्रसिद्ध आहेत. आणि उरणला आलो होतो, म्हटलं चला तिला भेटूयात, कारण किंजू आणि कस्तुरी दोघंसुद्धा तिचे खूप मोठे फॅन आहेत आणि आम्हीसुद्धा तिचे सगळे व्हिडिओज, डान्सिंग अल्बम आवडीने बघतो. तर अचानक तिला भेटलो, त्यामुळे ती आणि आम्ही सगळेच खूप सरप्राईज होतो आणि खूप भारी वाटलं तिला भेटल्यानंतर. तर तिच्या काही व्हिडिओची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन आणि आय बटनमध्ये देते, तुम्ही नक्की त्यांनासुद्धा भेट द्या. आणि आपले व्हिडिओज आवडत असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.